राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते Ankush Kakde आपल्यासोबत आहेत. नुकतंच त्यांना सुप्रिया सुळेंना पत्र लिहिलं होतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या, खास करून दोन्ही राष्ट्रवादी एक करण्यासंदर्भातल्या. अण्णा, आज तुम्ही बैठकीला आलाय, तुम्ही स्पष्टपणे 2 दिवसांपूर्वी म्हटलं होतं की मी 14 तारखेच्या बैठकीला हजर राहणार आहे कार्यकारिणीच्या आणि तिथं माझी भूमिका जी आहे ती स्पष्टपणे मांडणार आहे.
नाही, आजची बैठक मीडियाने जेवढी अतिशय मनावर घेतली तसं काही नाही, रुटीन बैठक आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. काही संस्था 2000, काही स्थानिक स्वराज्य संस्था 22पासून बरखास्त आहेत, काही तर 2000 सालापासून बरखास्त आहेत. त्यामुळे त्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने ग्रीन सिग्नल दिल्यामुळे आता या निवडणुकांची पूर्वतयारी करावी याच्यासाठी बैठक आहे. आज प्रदेश पदाधिकारी, विविध संघटनांचे सेल प्रमुख, निरीक्षक, प्रवक्ते वगैरे अशांना बैठकीला बोलवले. तेव्हा येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती या बैठकीमध्ये चर्चा होईल. आपण म्हणाला तसं गेली काही दिवस माध्यमांमध्ये पवारसाहेबांनी केलेल्या वक्तव्याच्या बाबतीमध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा संभ्रमात पडतो आहे की नेमकं आपल्या पक्षाचं भवितव्य काय किंवा आपलं काय भूमिका आहे. त्याच्यामुळे मी सुप्रियाताईंना पत्र लिहिलं की या बाबतीमध्ये आपण आपला जो काही निर्णय असेल तो निर्णय आपण तातडीने जाहीर करावा, जेणेकरून कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी द्विधा मनस्थिती आहे किंवा संभ्रमावस्था आहे ती निघून जाईल. कारण आता 4 महिन्यावरती आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये फेरबदल देखील करायचे आहेत. ते तेवढाच अजेंडा आजच्या बैठकीमध्ये आहे.
अण्णा, खरं तर विचारधारा असेल किंवा पक्षनिष्ठा असेल या सगळ्या दोन्ही गोष्टी कायम तंतोतंत पाळणारे आणि पक्षातले एक वरिष्ठ कार्यकर्ते तुम्ही आहात. तुमचं वैयक्तिक म्हणणं काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे एक झाले पाहिजे?
नाही, आता हा निर्णय साहेबांनी सुप्रियाताई आणि जयंतराव पाटलांवरती सोपवला आहे, त्यामुळे तो जो काही निर्णय घेतील तो माझ्यासारखा निष्ठावंत कार्यकर्ता अंमलामध्ये आणेल.
तर विचारधारेची लढाई तुम्ही लढणारे कार्यकर्ता आहात,
नाही, आता ते आता शेवटी विचारधाराची लढाई आहे आमची. फुले शाहू आंबेडकरांचे आम्ही स्वतःला वारसदार समजतो, त्यांचीच विचारधारा म्हणून आम्ही काम करतो आहे. पण या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये साहेबांनी जे ज्यांच्यावरती जबाबदारी सोपवली ते जे निर्णय देतील त्या निर्णयाप्रती आम्ही अंमल त्याचा करू.
तुमचं मन झालंय का?
नाही, मी तर 1978 सालापासून पवारसाहेबांबरोबर आहे. त्याच्यानंतर अनेक चढ उतार झाले, पण चढ उतारामध्ये आम्ही कायमच साहेबांबरोबर राहिलो.
एप्रिल 2023मध्ये जे काय फूट झाली त्यावेळेलासुद्धा अजितदादा असतील किंवा त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी मला आग्रह केला. मी म्हटलं मग मी साहेबांना सोडून कदापि जाऊ शकत नाही. साहेबांना सोडून मग यापूर्वी जर गेलो असतो तर कदाचित एखादं मला पद मिळालं असतं, पण साहेबांप्रती असलेली माझी निष्ठा ही ढवळू द्यायची नाही या मताशी मी आजही कायम आहे, उद्याही कायम असेल.
साहेबांना ज्यावेळेस ऑफ the record चर्चेमध्ये ही गोष्ट सांगितली, तुम्ही जाऊन विचारलं का साहेबांना की अशा पद्धतीचं तुमचं वक्तव्य येतं आहे, खरंच असं आहे का, खरंच आपण जायचं?
नाही, त्याच्यानंतर मी ज्यावेळेला ही वार्ताहर परिषद झाली त्यावेळेला मी तिथे होतो, पण त्यानंतर साहेबांशी 1 to 1 किंवा त्यांची व्यक्तिगत भेट घेणं मला जमलं नाही, कारण 2 दिवस मी थोडंसं युरिन इन्फेक्शनने आजारी देखील होतो, त्यामुळे साहेबांची भेट झाली नाही. आज माझ्या मैत्रिणी ते आज पुण्यामध्ये येणार आहेत. आज पुण्यामध्ये आल्यानंतर उद्या पुण्यात ते आहेत, उद्या मी त्यांची भेट घेईल.
आज उशिरा प्रमुख कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची पुण्यात भेट होती अशी देखील माहिती मिळते. बैठक होणार आहे आणि Ajit Pawar आंना दुसरं महत्त्वाचं आहे, त्यांना स्पष्टपणे आपल्या आमदारांना सांगितलं कालच्या बैठकीत की कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीचा प्रस्ताव नाही आहे, कदाचित त्यांचे जे लोक आहेत ते त्यांना सोडून जाऊ शकतात अशी कुठेतरी भीती असावी, त्यामुळे अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे.
नाही, तर Ajit Pawar काय म्हणाले ते सुद्धा मी पाहिलेलं नाही म्हणा. आणि पुण्यामध्ये दादांकडे बैठक आहे, साहेबांकडे बैठक आहे याची देखील मला काही कल्पना नाही. याची बैठक झाल्यानंतर मी पुण्याला जाईल, त्यावेळेला मला माहिती मिळेल.
त्यांना पण उत्तमराव जानकरांना जे वक्तव्य केलं होतं की आम्ही जाऊन स्वतः भेटतोय आणि आम्ही स्वतः जाऊन अजितदादांसोबत गेलं पाहिजे अशी विनंती करतोय, अशा पद्धतीचं मत त्यांना मांडलं होतं. कार्यकर्त्यांचं तुम्ही बोलत असता, तुम्ही राज्यभरातले एक महत्त्वाचे पदाधिकारी आहात, तुमच्यापर्यंत काय माहिती येते?
नाही नाही, एक लक्षात घ्या, विधिमंडळ असेल किंवा संसदेमध्ये असेल तिथे काम करणारे किंवा खासदार आमदार यांचे प्रश्न वेगळे असतात. त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या कामासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता हा पवारसाहेबांच्या विचाराबरोबर आहे, तो पवारसाहेबांपासून कधीही दूर जाणार नाही. आमदारांच्या बाबतीमध्ये, विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये ते काही वेळेला निर्णय घेऊ शकतात, पण ते सुद्धा साहेबांना सोडून जातील नाही. विकासाची कामं होत नाहीत हे साहजिक आहे. ज्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला विरोधी पक्षाला सुद्धा निधी कमी मिळायचा, हे राजकारणच आहे.
पक्षाची ठाम ठाम का भूमिका दिसत नाही? जर एका बाजूला एक बोलतायत, एका बाजूला एक बोलतायत.
नाही, आता मी माझ्याबद्दल सांगू शकतो, महेशच्याबद्दल मी सांगू शकत नाही. महेश जरी माझ्या जवळचा असला तरी त्याच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे तेही सांगू शकत नाही. उत्तम जानकर तर सोलापूरला आहेत.
शरद पवार जो निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य असेल?
शरद पवार, सुप्रियाताई जो काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला तत्वतः शिरसावंद्य मान्य असेलच.
आजच्या बैठकीत हा विषय मांडणार?
नाही, विषय चर्चेला आला तर, पण कारण मला आता महेशने सांगितलं की आजचा अजेंडा फक्त येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांचा आहे.
आपण पाहतोय Ankush Kakde बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. आजच्या बैठकीत जर प्रामुख्यानं या सगळ्या दोन्ही एकत्रीकरणासंदर्भातल्या जर चर्चा आली तर त्यावेळेस आपली स्पष्टपणे भूमिका मांडू अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांना दिली आहे. Nilesh Budavale, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.